बातमी, जेव्हापासून R S S कडून मोदींच्या राजीनाम्याचे संकेत दिलेत तेव्हापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडायला लागलेत. फडणवीसांना रेशीम बागेतून संकेत मिळालेत असा दावा Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी केलाय. तर त्यानुसार फडणवीसांनी तशी तयारी सुरू केल्याचा हल्लाबोल सुद्धा सपकाळांनी फडणवीसांवर केलाय. देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडतायत असा दावा Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी केलाय. फडणवीसांवर त्यांनी निशाणा साधलाय. दरम्यान Harshvardhan Sapkal यांच्या या विधानाला महायुतीच्या नेत्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
Harshvardhan सपकाळांनी मोदीजी मोदीजीबद्दल बोलताना स्वतःची उंची तपासून घेतली पाहिजे.
Congress मध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊ यांच्यावर टीका करू नका. मुंबईला आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम तुमचं सरकार असताना झालं होतं. भारतीय जनता पार्टी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाते.